चला तर मग आता संध्याकाळची वेळ झालेली आहे संध्याकाळची, आणि आता वाजलेले आहेत साडेसहा.
आलो घेऊन शॉपिंग करायला आलो, शॉपिंग
साडेसहा वाजता आम्ही कुठं गेलो होतो शॉपिंगला.
शॉपिंगला.
आणि बघा काय काय आणले. ऋतू ऋतू ऋतूला तर वजन पण आहे.
पुन्हा फॅशन मध्ये ब्लँकेटच एवढं जड आहे की ती खालीच वाकायला लागतंय,
सकाळ धरणं ब्लँकेट नाही, ब्लँकेट नाही, ब्लँकेट नाही. मग काय करू आता, गारच लागतंय.
लय गार लागतंय.
ब्लँकेटच पाहिला नवीन नवीन खतम उभं
नवीनच ब्लँकेट घेऊन आलो, पर्स आणल्या, शर्ट आणलं.
कस काय बघा. आणि आता हॉटेलचं गिऱ्हाईक चालू झालं आपल्याला, आता काम करायला लागेल, शॉपिंग झाली. चला तर मग आठवूया आता हे आणि कामाचं बघूया. ऋतू जरा कामाला लागूया आता, शॉपिंग तर झाली.
हा.
बस बस बस. काय लागतं?
बघा आम्ही शॉपिंग करून येतो. बघा ताटाची एकदम मस्त सेटिंग लावून ठेवले.
आली की काय?
राईस शिजायला घालायचा होता, कांदा लिंबू पण चिरून ठेवले. आणि सकाळी दोन व्हिडिओ टाकला होता तुम्हाला, पण आता दाखवतो. सकाळची दोन संपल्यात आणि दुसरं एक शिजवलंय. रस्सा पण सकाळचा दीडशे लिटर संपून ही नवीन रस्सा बनवलाय, एकदम फ्रेश आणि सुंदर. बघा तिकडं सूपच चाललंय, आपल्या इकडं चिकन. हो का, ही आहे चिकनची भाजी मस्तपैकी. आता आता बनवले चिकन सुद्धा. सकाळचं चिकन. हा
वाघमारे कुठे?
वाघमारे असतील की कुठे जातात?
गिऱ्हाईक आले बाहेर माझ्या हाताने
चला मस्तपैकी. आणि हे आहे आपलं मटणाचं सूप. बघा तरी, बघा तरी त्याच्यावर तरी.
हा काय धावते हो, करा बंद, चला गरम करा.
अ काय तुम्हाला होतंय? सगळं गरम केलंय. आणि आता मस्तपैकी ताटांना मस्तपैकी कांदा, लिंबू, ह्याच्यावरती कोथिंबीर, हे सगळं हातरून व्यवस्थित करायचं आहे. आणि आपल्यापाशी एक बर्थडेची पार्टी पण आहे, तुम्हाला कंटिन्यू करा.
चला.
मी काय म्हणते या, तुला हे भाकरी हे करून येते का ग? ज्वारीचं ताट आहे का? ही एकच आहे का?
थांबा, अजून आता दोन चिकन द्या.
दोन चिकन भाऊजी ती नका, ही दोन घेऊन जा आधी. चिकन नाही भरले, दोन भरू का?
ए मयूर चाकली का?
काय झालंय आता सगळी गडबड चाललेली आहे. आता लय उशीर झाला त्याच्यामुळं सगळे ताटाचं ताट लावायचं काम चालू आहे. थोडस लेबर कमी असल्यामुळं आपले आपण स्वतः स्वतः काम करावं लागतंय. काय करता, हे सगळं व्यवस्थित लावून वाघमारे लावा की तुम्ही ताट, मी देते तुम्हाला मांडून.
बरोबर.
थांबा थांबा, राहू दे, एकच करायचं.
ते दुसरे दोघ जणांना भात लावायचा राहिला होता आहे ना, तिला नाही राहिलाय त्यांना, परत ते म्हणणार आम्हाला राईस दिला नाही.
भात होते गरम जरा. किती जण आहेत राईस? मागितलं तर द्या त्यांना.
दोन दोन ताट ही केलेली, राईस राहिलाय लावायचा.
मागितलं तर द्या राईस वाल्याला राईस.
हो
हो, चार बंद करा, बंद करा, बंद झालं की चार बंद. हा बंद.
कांदा लिंबू घ्या.
कांदा लिंबू प्रशांत
बस बस.
कोणी इथं येऊन असते सगळं.
दुसरे कांदा लिंबू घे रे बा.
कापायला लागल.
कापला नाही का? थांबा आता मग मीच कापते. वाघ मला भात झालाय ना सगळा, म्हणजे मग बा हिला मग मी कापते की कांदा लिंबू एवढं लावून.
थांबा जरा, थोडा राहिला.
कांदा लिंबू पण संपले. गडबड गडबड काय झालं हाय का? जाऊ दे, आताच भागते तो कापते मी. काय करायचं, सगळं बघावं लागतं. त्याच्यात भाऊजी गेलेत नेमकं बोकडं बघायला.
अरे सगळी जाऊ नका बाहेर, एक जण कोणतर ठेवा ना आत बाहेर मध्ये.
एक जण बाहेर थांबा जा यश. सगळं करावं लागतंय. तवर कांदा संपला ताट लावूस तवर. लिंबू हाय पण कांदा संपला. कांदा वाईस हॉटेल लाईनला भरपूरच लागतो या. आता म्हणलं चला आपणच कांदा चिराव पटापटा. कांदा चिरायचं म्हणल्यावर तरी कुठं सोपं आहे, डोळं दुखत्यात पार, डोळ्याला पाणी येतं. कांदा पण त्यात तिखट आहे. हा कांदा पण तिखटच आहे, काय सांगू आता. कांदा घरी चिरायचा म्हणले आमच्या आत्या मला म्हणायच्या, रेश्मा राहू दे तुला डोळ्याला लय पाणी येतंय, मी माझी मी चिरती, राहू दे माझी मी चिरती. आणि आता इथं कोण म्हणायचं, आता मला चिरावं लागतं या. नाही त्यांना माहिती आहे डोळ्याला लय पाणी येतं म्हणून त्या म्हणायच्या राहू दे मी चिरती कांदा. काय काय कांदा लय तिखट आहेत ना, पण आता इथं कोण म्हणायचं, तिथं आपल्या आपल्यालाच करावं लागतं या. काय म्हण करायचं होय आ काय
I love you सासूबाई.
नाही आमच्या आत्या का नाही आहेत तशा, म्हणजे कुठली गोष्ट एखादी त्यांना ही करायचं असते ना तर मग राहू दे रेश्मा तुला नाही जमायचं राहून दे असं म्हणतात व, म्हणून सांगितलं. त्यांना माहिती आहे, सगळे व्हिडिओ बघतात ती, त्यांना माहिती आहे चांगलं. सासूबाई आमच्या कशाच्या, मी सांगायची गरज पण नाही लागत त्यांना. काय करता आता, उरकायचं एकट्या माणसाला उरकत नाही. वाघमारे तिथे एकटेच ताट लावाय म्हणून ताट लावाय पण जावं लागते.
अं, हे थोडं भाऊजी लावू लागते, पण भाऊजी थोडं बोकडं बघायला गेल्यामुळं थोडं हे झाले. आणि नाना पण नाही तर नाना गेले कंपनीत, जात्या दुपारनं, त्यांची संध्याकाळ नाईट शिफ्ट असते त्याच्यामुळं. असं त्या बाहेर तर गर्दी चालली. बर्थडे पार्टी गेली काय?
चालू आहे.
चालू आहे का बर्थडे पार्टी?
चालू आहे जेवण त्यांचं.
बरं असू दे. बाहेर पण खूप झालाय झालाय काय झालेलं, ज्यांना दिला नाही ना त्यांना घेऊन जा. तर बाहेर पण चालू आहे, इथे भाकरी चालू आहे, सगळं काम चालूच असतं, बंद नाही कुठलं काम ठेवायचं, सगळी कामं सोबत घेऊन चालायचं. त्या भाकरी बघा तिकडे चालू आहेत आता ताज्या, तिकडे पुढे ऋतूचं काय चालू या, सगळं बघावं लागतं या. लय भूक लागली, लय डोळ्याला पाणी आलंय आता. थांबू थांबू डोळे लय दुखायला लागले.
हाय नमस्ते मित्रांनो, काय झालंय चाललंय आता थोडी थोडी गर्दी आता मापात झाला खेळ. आलोय गायला, गायला नाही आलं पण बरं आहे नसल्यापेक्षा. चाललंय आता बाकीचं गाव गावाचा प्रयत्न करणं चालू आहे. रेशमा काय करतो, मी काय करतो, कष्ट करतो, काम करतो. शिवण गावाचा आधी मध्ये शिवाय वाटतं आमचं काय म्हणजे काम करताना मी काम करतो का नाही, भाकरी देतोय, रस्ते देतोय, सगळं गाव आहे. ओके बरं तुम्ही चला जेवा व्यवस्था. मित्रांनो बघा कोण आलंय, आमच्या ज्ञानेश्वरीची मैत्रीण सायली.
सायली.
मित्रांनो सायलीच्या भावाचा बर्थडे तुषार. खटाखट टकाटक मध्ये आपल्या खरोटेच हॉटेलला खा जेवायला आले होय रेश्मा, सगळी फॅमिली घेऊन.
हो.
आणि अजून बी येते ती. आणि आता केक कापायचा आहे खटाखट टकाटक मध्ये. चला केक कापा, घ्या चाकू, चला. Happy birthday to you, happy birthday to you Tushar Sheth. Okay. आणि सायली आणि आज तारीख किती? बारा बारा. ही कोणाच्या बी नशिबात तारीख नाही, ध्यानात ठेवा. शरदचंद्रजी पवार साहेब बारामती असले सुंदर बनवली. आणि आज सकाळी जर बरंच वाढदिवस झालं आणि अजून बी होत्यात, फक्त थोड्या वेळाने बघा. सायली सगळ्यांना केक.